बाळ झालं की सगळंच बदलते, पण सगळ्यात आधी बदलते ते नवरा बायकोचं नातं. आज मी काही डेकोरेट करून सांगणार नाही आहे किंवा असं मोठं मोठं काहीच तुम्हाला सांगणार नाही आहे, कारण मी एक मोटिवेशनल स्पीकर नाही आहे. आज मी जे सांगणार आहे ते खरं सांगणार आहे, कारण या सगळ्यामध्ये मी माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हॅलो, मी अमृता आणि काही दिवसांपूर्वी आपण एक नवीन यूट्यूबचं चॅनेल चालू केलं आहे, A K vlog world. त्याच्यावरती मी माझ्या डेली सिम्पल लाईफचं रुटीन आणि माझ्या बाळासोबतच्या काही मुमेंट्स, फन असेल किंवा आउटिंग असेल, तर माझी मदरहूड जर्नी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर आजचा हा व्लॉग माझं डेली रुटीन नाही आहे किंवा हा व्लॉग नाही आहे. हा जो मी व्हिडिओ बनवत आहे तो त्या कपलसाठी बनवत आहे जे नवीन नवीन आईबाबा झाले. मला कोणालाही ब्लेम करायचं नाही आहे किंवा कोणाचंही कम्पॅरिझन करायचं नाही आहे. आज आपण फक्त एकमेकाला समजून घेणार आहे, कारण मला वाटतं जे विचार माझ्या मनामध्ये येऊन मी स्वतःला त्रास करून घेत होते किंवा टेन्शनमध्ये राहत होते, असं सेम विचार कदाचित त्या सगळ्या लेडीजमध्ये असतील ज्या नवीन नवीन आई झाल्यात. त्याच्यामुळे मला हा व्हिडिओ बनवावासा वाटला. तर बाळ येण्याआधी म्हणजे जेव्हा आपल्या प्रेग्नन्सीची सुरुवात होते ना, तेव्हा आपल्याला असं वाटतं की बाळ आलं की आपलं आयुष्य बदलून जाईल, आयुष्य पूर्ण होईल, आपल्या आयुष्यात फक्त आनंदच आनंद असेल. आपण सगळ्या गोष्टी प्लॅनिंग करून ठेवतो, म्हणजे एक कपल की बाळ आलं की आपण त्याला असं सांभाळू, तसं सांभाळू, हे करू, ते करू, त्याला कशाची कमी पडू द्यायची नाही किंवा स्वतःसाठी कसा वेळ काढायचा. बाळ येण्याआधी आपण विचार करतो की बाळ आलं की आपलं आयुष्य पूर्ण बदलून जाईल, आपल्या आयुष्यात फक्त आनंद आनंद आणि आनंदच असेल. पण आपण सगळ्या गोष्टी मॅनेजसुद्धा करतो जेव्हा बाळ यायचं असतं तेव्हा, की आपण बाळाला असं सांभाळू, तसं सांभाळू, त्याच्यासाठी हे करू, ते करू, त्याला कशाची कमी पडायला नको असं वागू, परत एकमेकांसोबत सुद्धा वेळ घालवू, बाळ झोपल्यानंतर आपण एकमेकांसाठी चांगला स्पेशल टाईम काढू, अशा बऱ्याच गोष्टी आपण आधीच प्लॅन करून ठेवतो. कारण आपल्याला या मदरहूड जर्नीची किंवा जे बाळ आल्यानंतरची जर्नी असते त्याचं रियालिटी आपल्याला तेव्हा माहीत नसते, रियालिटी थोडीशी वेगळी असते आणि खरा धक्का आपल्याला तेव्हा बसतो जेव्हा बाळ होतं. कारण पहिला धक्का असतो तो अपूर्ण झोपेचा. आपल्याला कधीही आपली पूर्ण झोप मिळत नाही, जी झोप आपण बाळ येण्याच्या आधी बिनधास्तपणे घेत होतो. आणि झोपच पूर्ण नसली की पूर्ण दिवस आळसामध्ये जातो. मग त्याच्यामध्ये कामाचं टेन्शन, वर्कलोड असलं तर ते, घरातली कामं, बाबाला बाहेरची कामं, या सगळ्यामध्ये आपला दिवस बिझी स्केड्यूलसारखा निघून जातोय. आणि मग सुरुवात होते ती चिडचिडपणाची. आईला वाटतं की बाबा समजून घेत नाही, बाबाला वाटतं की आईला आई समजून घेत नाही. खरं तर दोघे पण बरोबर असतात. जेव्हा नवरा बाहेर राहून काम करत असतो त्याच्या डोक्यावरती ओझं असतं ते म्हणजे जबाबदारीचं, बायकोचं आणि बाळाचं. आणि आईच्या मनामध्ये टेन्शन असतं की आपला नवरा आपल्याला वेळच देत नाही. खरं तर दोघेही बरोबर असतात, यावरून त्या दोघांच्यात भांडणाची सुरुवातही होऊ शकते. तर हे झालं झोपेचं. आणि इथून पुढे कसं असतं की आई फिजिकली थकलेली असते, कारण डिलिव्हरीच्या फेजमधून अजून ती पूर्णपणे बाहेर आलेली नसते. आणि बाबासुद्धा या सगळ्यामध्ये अशा असा टेन्शनमध्ये असतो की त्याला वाटत असतं आपली पार्टनर आपल्याला समजून घेत नाही, आणि सेम फिलिंग आईच्या सुद्धा मनामध्ये अशीच आलेली असते. तर आई फिजिकली वीक असते आणि बाबा मेंटली कन्फ्यूज असतो. दोघं एकाच घरामध्ये एकाच रूममध्ये राहत असतात, पण दोघांचे विचार वेगवेगळ्या जगामध्ये फिरत असतात. पण इथून सुरुवात होते ती नवरा बायकोच्या खऱ्या डिस्टन्सची. पण तसं म्हणायला गेलं तर ही फ्रेजसुद्धा लवकर समजून जाते, म्हणजे लवकर संपून जाते, कारण बाळ मोठं होतं, आपल्याला पुन्हा आपली झोप मिळते, पुन्हा आपल्या सगळ्या रुटीनच्या गोष्टी आपण करू शकतो. पण ही जी मधला ही जी मधली फ्रेज असते ना, त्याच्यामध्ये जो त्रास होतो तो एकदा जर दोघांनी मिळून एकमेकाला समजून घेऊन जर कव्हर केला ना, तर आपलं नातं अजून घट्ट होईल असं मला वाटतं. आणि इथून पुढे हा जो डिस्टन्स चालू होतो ना, तो जाणीवपूर्वक नव्हतो, तर तो परिस्थितीमुळे आलेला असतो, कारण त्यावेळेला दोघांचीही प्रायोरिटी बदललेली असते. आधी ते दोघे एकमेकांची प्रायोरिटी होते, आता त्या दोघांची मिळून एक प्रायोरिटी झालेली असते, ते म्हणजे त्यांचं बाळ. सुरुवातीला असं असायचं बाळ होण्याच्या आधी की त्या त्या दोघांना वेळ नसूनही ते एकमेकांसाठी वेळ काढायचे. बाहेर जाऊन फिरणं असेल, मूवी टाईम असेल, किंवा कुठेतरी बाहेर जाऊन खाणं पिणं असेल, घरामध्ये घालवलेला सोबतचा वेळ असेल, हा सगळा जो प्लॅन असतो ना तो बाळानंतर त्यांना पुन्हा तसा करता येत नाही. आणि ते दोघे याला या गोष्टीसाठी ते दोघे एकमेकांना जबाबदार मानत असतात. पण खरं तर तसं काहीच नसतं. जेव्हा दोघे पण दमलेले असतात तेव्हा त्यांना छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा खूप मोठ्या वाटायला लागतात. बाबा म्हणतो की मी दिवसभर काम करून दमलेला असतोय आणि आई म्हणते मी दिवसभर घरचं करून दमलेले असते, आणि यातून त्या दोघांच्यामुळे वाद चालू होतो. पण खरं तर दोघे पण बरोबरच असतात, त्यावेळी गरज असते ती एकमेकाला समजून घेण्याची. आणि यातून जो वाद चालू होतो ना तो त्यांच्या इगोमुळे होत नाही, तर त्या दोघांच्या एक्झॉशनमुळे होतो, त्या दोघांच्या त्या थकव्यामुळे होतो, जो त्यांना आपापली जबाबदारी पार पडताना आलेला असतो. मग त्यावेळी आईच्या मनामध्ये असे विचार येतात की मी फक्त आईच झालोय का, आणि बाबाला असं वाटतं की मी फक्त प्रोव्हायडर झालोय काय, की फक्त गरजा पूर्ण करत राहावं, स्वतःकडे लक्ष नाही, माझं स्वतःकडे लक्ष नाही, असं बाबालाही वाटतं आणि असं आईलाही वाटतं. आणि त्यावेळेला हरवतात ते चांगले ब्युटिफुल असे कपल, नवरा बायको हरवतात आणि आई बाबा म्हणून पुढे येतात. पण खरं तर आपल्या दोघांच्या पण खरं तर त्या दोघांच्या मॅच्युरिटीची सुरुवात ही तिथूनच होते जेव्हा त्या दोघांच्या मध्ये एक तिसरा व्यक्ती येतो, म्हणजे त्यांचं बाळ.
जेव्हा आपण बघतो की बाबा कामावरून येऊन दमून येऊन सुद्धा बाळासाठी रात्रीचं थोडं का असं जागत आहे, तेव्हा आपल्याला बाबासाठी रिस्पेक्ट तर वाढतोच. आणि जेव्हा आपण बघतो की एक आई स्वतःला विसरून त्या बाळाची एवढी काळजी घ्यायला लागला, तेव्हा आपल्याला त्या आईबद्दल सुद्धा रिस्पेक्ट वाढते. आणि खरं तर हेच जे रिस्पेक्ट असते तेच खरं प्रेम असतं. मला सगळ्या पुरुषांना हे सांगायचं आहे जे नवीन नवीन बाबा झालेत की आपल्या पार्टनरला समजून घ्या, कारण ती ड्रामा करत नाही आहे, तर ती थकलेली असते म्हणून ती थोडी थोडी चिडचिडी झाली आहे. आणि सगळ्या बायकांना हे सांगायचं जे नवीन नवीन आई झालेत की तुमचा नवरा तुम्हाला वेळ देत नाही, या त्या गोष्टी तुम्ही म्हणताय ते पण बरोबर आहे, पण तो त्या टेन्शनमध्ये असतो कारण त्याच्याकडे तेवढी मोठी जबाबदारी आता आलेली असते. त्यामुळे तुम्ही दोघे जण ना एकमेकाला समजून घ्या आणि जर या काळामध्ये या टप्प्यामध्ये जर तुम्ही एकमेकांचा हात घट्ट धरून ठेवलात ना तर तुमचं नातं आधीसारखं स्ट्रॉंग होईल किंवा आधीपेक्षा जास्त स्ट्रॉंग होईल. आणि हा टप्पा सुद्धा निघून जाणार आहे, कारण बाळ हे मोठं होणार आहे, आपली झोप परत येणार आहे, आपलं हसणं परत येणार आहे. फक्त या ज्या मधल्या काळामध्ये जेव्हा तुम्हा दोघांना एकमेकांची गरज असते तेव्हा एकमेकाला फक्त समजून घ्या, त्याच्यामुळे तुमचं नातं खूप जास्त स्ट्रॉंग होईल. आणि जर तुम्हाला अजूनही असं वाटत असेल की खरंच आपण बदललोय का किंवा आपलं नातं बदललंय का, तर हे लक्षात ठेवा की तुमचं नातं तुटलेलं नाही आहे, त्याने फक्त एक नवीन रूप घेतले. म्हणजे आधी तुम्ही फक्त नवरा बायको होता, आता तुम्ही आई बाबा झालेला आहात आणि तुम्ही एका नवीन टप्प्यामध्ये आलेला आहात. त्यामुळे एकमेकांना दुश्मन समजण्यापेक्षा हे समजून घ्या की तुम्ही दोघे सुद्धा एकाच टीममध्ये आहात. हे सगळं मी स्वतः फील केले, त्याच्यामुळे मला असं वाटलं की हा सगळा विचार डोक्यामध्ये घेऊन मी स्वतः सुद्धा टेन्शनमध्ये राहिले. त्याच्यामुळे मला असं वाटलं की या गोष्टीवरती आपण व्हिडिओ बनवायला पाहिजे. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही स्वतःशी रिलेट केला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, आणि हो, कमेंटमध्ये मला तुमचं मत नक्की सांगा. जर माझ्या जर अशा प्रकारचे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.